तर मित्रांनो, आता आडे आले तर बाबू याच्यात आडे स्केच बनवतोय. स्केच दाव रे. तर मित्रांनो, आडे स्केच बनणं चालू झालाय बाबा. स्केच बनतोय आडे. नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मुंबईवाड्यातल्या गच्चीवर माझ्या सांगा नाही धनंजय, अजून ओम पाटील, आम्ही तो तीन याडी उभे आहे. हे बघा वोट जवळ. आता काही नाही करू शकता. काय पाहतो बोल गुरी गुरी मामा घेतला गेला की काय. आणि ह्याचे केस बघा कसे जिपरे जापरे.
फाट.
मार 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 मार. अ, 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 अ. ए, ए.
तुला मध्ये बोलती रे.
अ, कोणाला धमकी देतोय काय रे?
सांगले आले मारी गिरी बस रे आपण.
अ.
अरे सांगले आले भाऊ.
सांग काय तू येले अरे दोन्ही मारताना आता
अरे तू सांगले आले भाऊ.
सोड्या मला.
तू सोड यार तू. अरे कोणी धरणार नाही. अ, तू धर. अ, तू सोडे आज मी उमेल मारू शकत नाही. तू सोडे, तू सोडे आज, आज सोडे, आज तू सोडे राज, तू सोडे.
अरे राहू दे भाऊ. अरे मार भाऊ, मार काय लेणं देणं मी त्याच्याशी.
भाऊ, माझी गलती नाही होती. सोडे तू धनंजय. भाऊ भाऊ नाही नाही भाऊ नाही भाऊ, नाही.
अरे मला कानमध्ये मारते, मला मारी गिरी असेल भाऊ. मी त्या कानात तुला मार फक्त. चालला
दोन्ही असा दोन्ही दोन्हीला मार लांबणी.
चल निघाल.
लाकड्याचा दम लावताय का तुम्ही?
त्या लागला कुलूप लावतो मी आता. कुलूप आपण बोलू शकणार नाही.
बंद कर याचं थोबड, बंद करायचं थोबड बंद कर.
ओ, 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 ओ.
लाव चाबी, लाव चाबी.
हम्म. अ, सोडे अ.
आणि चाबी लाव ना. त्याला कुलूप खुलता नाही, जाऊ दे.
जाऊ दे.
हा, धर धर.
आणलं.
अ, अ, अ.
ओ काय रे मग आलं.
सोडे पाय पा मित्रांनो, दोन्ही मला मारता अडे.
लावलं लावलं लावलं.
मग ना चुप कर.
हा पॅन्ट झटकी घे, चांगला दिसतोय तू एकदम भारी हँडसम.
अरे बाम नको फेकू.
<laughs> तू भी हँडसम दिसते जिबरे के साला. हम तो है चले. तर मित्रांनो, आता मी वाड्यातून आलाय घरी आणि आता मी जेवण खाण करत जाईन वाड्यात. तर पुढे काय होतं तुम्ही पुरा ब्लॉग पहा. तर चला मग भेटू तुम्हाला वाड्यात. तर मित्रांनो, रात झाली भो आणि आता मला योजीचा फोन आला होता की माझ्या घरी आहे, काम आहे. तर मी चालला योजीच्या घरी. काय होत काय काम आहे ते पाण्यात पडून मग घरी जायचं ना. चला मग थोडंच भेटतो त्याच्या घरी. त्याच्या घराच्या रस्ता चालतो घरी, भेटतो त्याच्या घरी मी. तर मित्रांनो, त्याच्या घरी आलाय भाऊ मी. आता जाऊ घरात, पाहू काय काय म्हणतो. तर मित्रांनो, आता आडे आले तर बाबू याच्यात आडे स्केच बनवतोय. स्केच दाव रे. हे स्केच बन three D
स्केच नाही रे हो, थ्री डी प्रिंट आहे. Three D print paint print काय रे?
हे बनवत आहे ते.
ये जा भाऊ, का फोन लावला तर मला
हेच करायला.
व्हिडिओ.
हा व्हिडिओ.
हे लटक नाही याच्या साडी का भाऊ? तू बी तर एडिटर आहे.
तो नाही म्हणतोय मला.
का बरं भाऊ याच्या?
तर मा म्हणून करतोय ना बे व्हिडिओ हे.
अरे आयफोन मागवता आपण धनंजयचा. हे काय उचल तो इकडे चिलाता नाही त्याच्यानं.
दात शिला तर बे बापा त्या
दाव रे दात, दाव रे दात दाव.
हिला शिला गेल्या बाया.
पाय पुढचे दाता गेले त्याचे.
ती गेली पेन्सिलची आहे.
ऊस काय बाई झाले ते?
हां.
ऊस सोडाबाई झाले.
दुसरी पेन्सिल घ्या ना कपाटाला विचारून.
हां,
ते काय ते सगळी पेन्सिल आहे बा तडी.
अ दीदी, कुठे आहे?
कंपास भुली गेलता तो शाळेत काढली.
कुठे पेन्सिल दिसते अजून लढी?
मी वर्गात बसलाय ना, फोन लावला म्हटलं आणि त्याच्यात मी वर्गात
अरे तुटी नाही रे. अ आपला हे नाही का कॉट नाही का, त्याला धक्का मार आणि थोडीशी याच्यामध्ये पेन्सिल आहे.
व्हिडिओ काढ नाही का रे वैजा. इधर देख, इधर इधर देख, इधर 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 आए, क्या हंस रहा है रे?
दगडीचे.
हो बनले की दाव सांग की नाही?
दुसरी दुसरी काय घेता मग अजून?
हां, बनले की सांगता की नाही?
दुसरी काय? हं?
स्केच बनलं की सांगता की नाही?
घेतली रे.
काय सांगता की काय?
म्हणजे दाखवायचं की नाही गरबाला ते स्केच तू बनवतो इथे
कोणची केच? अरे भडव्या बनवून तरी बरे.
का बनली
अरे बनवून ना.
आणि कसं करताय ते?
त्याला की आता हे स्केच बनवलं औ की त्याला आता हे वाईट नाही काय हा त्याच्यानं हे करणार आहे केलं की मग की नाही त्याला असं काटणार आहे आणि कार्डबोर्ड नाही का त्याच्यावर चिपकवणार आहे त्याला.
हां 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 हां
त्याच्यावरती चिपकवलं औ अजून त्याला मागून अजून असा सपोर्ट लाव.
हम्म हम्म
सपोर्ट लावला आणि वरते त्याचं हे नाही का हे आणि छिद्र पाडू मागून औ आणि असं चक्र बनवू मागून काय कलरचा.
हां हां. एक काम कर, मला तो व्हिडिओ टाकी दे, मी विचारला देईन. मित्रांनो, तुमले बी देईन तो तो व्हिडिओ तो टाकी देईन मला. मला दा मला तो व्हिडिओ टाकी दे, तुम्ही विचारता देईन की कसं बनवून आहे. त्यांना त्यांना व्हिडिओ सेव्ह कर बोलता मला टाकी देतो, मी लाई देईन रीलमध्ये. खरं बघ, चिला नाही मारतो यांना.
जेठालाल लागला. जेठालाल या
पेठा लाल दिसत नाही मला. टाकी देते रील.
डाउनलोड करीत.
टाकी देईन भाऊ मी तुम्हाला. काय रे, टाकी देईन मी तुम्हाला.
काय काटणार आले पण काट्याला पण घर नाही हे करणं पडेल त्याला.
हां चालेल.
तर मित्रांनो, अडे स्केच बनणं चालू झालाय बाबा. स्केच बनत अडी.
डाउनलोड नहीं होता यार ये.
हे ज्या बनवते बरं अडी चालू त्याचा. हे खरदाड्याचं आहे, खरदाड्याने ते सर्व आणलंय बा. हे खरदाड्यावर बनवणार आहे.
झालं डाउनलोड.
आपण जयदीपाला विचारू काय ट्रिक आहे.
कल दी पूरा दिशे.
सांगा जयदीपा, कसं बनवत आहे?
खरदडा असं गोल घुमत जाईल मागचं चक्र.
म्हणजे कसं?
म्हणजे कसं ते स्केच काढीन ना, त्याच्यावर चिपकवीन ना, मग थ्री डी.
मी ना औ औ औ मी व्हिडिओ टाकला तर पाहिजे.
हं. आता सविता मी तुमच्या जाऊन गाडी क्लिप पाहिजे हे ना दाखवलं जरासं चांगलं आहे. याच्याने बी चांगलं जरा असं, ह्याने बी चांगलं. तुमच्या डायरेक्ट दिन टाईप मी आता. आणि मी आता चाललाय बघ घरी. काय मित्रांनो, चला मग घरी भेटतो तुम्हाला. पहिले तर तर मित्रांनो, आता मी घरी येऊन गेलाय हो. आणि आपला ब्लॉग एकदम कमी मिनिटाचा असेल, चार या पाच मिनिटाचा. पण आपला ब्लॉग पहा भो. ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.